अखेर त्या महिलेला पुन्हा मिळाली पोत. बघूया सविस्तर बातमी. तीन दिवसांपूर्वी पंचवटीतील श्रीकृष्ण नगर या ठिकाणी वडनेरे या महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्याची पोत चोरांनी रात्री अकरा वाजता शतपावली करताना लांबवली होती आणि ही पोत लांबवताना त्यातील अर्धी पोत रस्त्याच्या कडेला पडली आणि चोर फरार झाले. मात्र तीन दिवसानंतर येथे सफाई करणाऱ्या महिला सफाई कर्मचारी अर्चना गांगुर्डे यांनी त्यातील अर्धी पोत सापडताच त्यांनी इमानदारीने पंचवटी पोलीस स्टेशनला ही पोत जमा केली. यानंतर ही पोत वडनेरे दाम्पत्यांना पुन्हा देण्यात आली. याविषयी वरिष्ठ निरीक्षक अधिकारी मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक बावीस सात चोवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कृष्णनगर येथे एक चेन स्नॅचिंगची घटना घडली होती. चेन स्नॅचिंगची घटना घडल्यानंतर त्याच्यातलं मंगळसूत्र जे चोरी गेलं होतं ते चोरांच्या हातून तिथंच बाजूला पडलेलं होतं. ते साफसफाई करणारे कर्मचारी जे आहेत मनपाच्या अर्चना गांगुर्डे यांना ते झाडताना मिळालं. त्यांनी ते तसंच मंगळसूत्र जे मिळालं होतं ते पोलीस स्टेशनला आणून जमा केलं. काल त्यांचं आम्ही ते मंगळसूत्र परत केल्याबद्दल पोलीस स्टेशनच्या वतीने व नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे.
सोन्याची किंमत आज सत्तर हजारावर पोहोचली असताना देखील महिला रात्री बेरात्री अशा सोन्याचे दागिने घालून फिरतात. त्यामुळे अशा चेन स्नॅचिंग चोरीचे प्रकार देखील वाढत आहे. त्यामुळे महिलांनी देखील शतपावली करताना अशा महागड्या पोत घालाव्यात की नाही याची काळजी घेणं गरजेचे आहे. Nine news maharashtraसाठी कॅमेरामॅन अमर सोळंकी.